मिरज तालुक्यातील बेळंकी येथे जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 व 2 मध्ये चोरीचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे आणि याआधीसुद्धा शाळेमध्ये दोनदा चोरीचा प्रयत्न झालेला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील बेळंकी येथील 18 जानेवारी रोजी सकाळी जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 आणि जिल्हा परिषद शाळा क्रमांक 2 मध्ये चोरीचा प्रयत्न झाल्याची घटना उघडकीस आली. जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 या शाळेचे मुख्याध्यापक कक्ष या खोलीची दोन मोठी कुलुपे तोडून आतमध्ये प्रवेश करून कपाटाचा दरवाजा उघडून नुकसान करून चोरीचा प्रयत्न केला. तसेच जिल्हा परिषद शाळा क्रमांक 2 या शाळेमध्ये व्हरांडा आणि इयत्ता पहिली आणि चौथीच्या वर्गाचं कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न केला गेला. या प्रकरणी दोन्ही शाळांमधून कोणतीही चोरीची घटना दिसून आली नाही. मात्र याआधी या दोन्ही शाळांमध्ये चोरीचा प्रयत्न घडलेला आहे. या प्रकरणी जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1चे मुख्याध्यापक शिवाजी हरिभाऊ वाघमारे यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.